माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे, आपण लग्नाला जाऊ. नाही म्हणाले तर तुम्हाला आपल्या होणाऱ्या बाळाची शपथ आहे, असं म्हणत गर्भवती पत्नीने पतीकडे हट्ट केला आणि हाच हट्ट पती, पत्नी अन् त्यांच्या 4 वर्षीय मुलासाठी जीवघेणा ठरला. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील ही दुर्दैवी घटना आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, अंबड तालुक्यातील महाकाळ फाट्यावर छत्रपती संभाजीनगर ते सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावर काल सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. भरधाव कंटेनरने दोन दुचाकींना पाठीमागून धडक दिल्याने झालेल्या या अपघातात दुचाकीवरील एकाच परिवारातील पती, पत्नी, मुलगी हे जागीच ठार झाले, तर दुसऱ्या दुचाकीवरील पती, पत्नी गंभीर जखमी झाले. अपघातात मृत झालेले विकास अण्णासाहेब जाधव वय वर्ष 24 हे आपली पत्नी साक्षी व मुलगा अथर्व हे राहणार शहानगर, चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असून हे उमापूर येथे मामाच्या मुलाचे लग्न लावून दुचाकीने घराकडे जात होते. दरम्यान शहागड वडीगोद्री रस्त्यावर महाकाळ फाट्याजवळ भरधाव कंटेनरने समोर चाललेल्या विकास जाधव आणि दुसऱ्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या धडकेत विकास जाधव, त्यांची पत्नी व मुलगा जागीच ठार झाले. दुसऱ्या दुचाकीवरील पती-पत्नी गंभीर जखमी झाले आहेत. अपघातस्थळी उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी व काही वाहनचालकांनी वाहन थांबवत या कंटेनरला थांबवले. मात्र तोपर्यंत कंटेनर चालकाने घटनास्थळावरून पळ काढला. यावेळी नागरिकांनी दुचाकीवरील जखमींची पाहणी केली असता तिघेही मृत अवस्थेत आढळले. नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार मयत साक्षी जाधव ही गरोदर होती. काही क्षणातच एक हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त झाल्याने संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे.